नाही, चांगला आहे. ब्रोमॅन्स म्हणजे कसं आहे,
हा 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 नाही, हे हा चांगला.
नाही, चांगला आहे हा.
सुयोग बद्दल अरे बोलला आता.
चांगलं बोल यार प्लीज.
हा.
हो.
बऱ्याचदा जेन्युइन निर्माते पुन्हा या चित्रपटसृष्टीकडे वळत नाही, त्याचं कारण असं की त्यांना फसवलं जातं.
नमस्कार, मी नितीन मोरे, मराठी धमालमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. निमित्त आहे, एक नवा कोरा चित्रपट येऊ थाटला आहे, फकाट. खरंच खूप सुंदर असा या चित्रपटाचा ट्रेलर तर आम्ही बघितलाच आहे आणि या चित्रपटाची स्टारकास्ट माझ्यासोबत आहे, हेमंत माझ्यासोबत आहे, अनुजा माझ्यासोबत आहे, सुयोग आहेत माझ्यासोबत आहे, रसिका माझ्यासोबत आहे. कसे आहेत सगळे?
मस्त.
मस्त, तू कसा आहेस?
टाकाटाक.
मी सुद्धा मस्त. आपण लगोलग गप्पांना सुरुवात करूया. दादा, मी तुला
अरे नावच आपलं Marathi Dhamaal आहे, त्यामुळे
हा तर धमाल करायला सुरुवात करूया आपण. दादा, पहिला प्रश्न मी तुलाच विचारतो. चित्रपटाचा ट्रेलर खरंच खूप भन्नाट झाला. सुरुवात असू दे, तो मध्य असू दे किंवा त्याचे शेवट असू दे, तुझ्या दृष्टिकोनातून काय आहे फकाट, काय सांगशील तू?
फकाट हा मला आवडतो तसा सिनेमा आहे. मला प्रचंड आवडतं आपण काहीतरी बघून एंटरटेन झालो.
बरोबर.
असं नाही की मला वेगळ्या धाटणीचे सिनेमे आवडत नाहीत, आवडतात, पण मी स्वतःला स्ट्रेस रिलीफ म्हणून जे बघीन ना ते फकाटमध्ये सगळं आहे.
क्या बात है.
म्हणजे तो सिनेमा तुम्हाला हसवतो, तो तुम्हाला ॲक्शनही दाखवतो, रोमॅन्स दाखवतो, तुमच्या चेहऱ्यावर हसू आणतो, तुमच्या चेहऱ्यावर एक अशी गोष्ट आणतो की जी फार दुर्मिळ आहे.
हो, दुर्मिळ आहे.
म्हणजे आजकाल ना आजूबाजूला इतकं आपण सगळेच आपापल्या कामात किंवा याच्यात व्यस्त होत, आपली आपली स्वतंत्र टेन्शन आहे, पण असं होतं ना की आता पैसे देऊन मला आनंद तरी मिळू दे, आता पैसे देऊन मला दुखणं नको बाबा.
बरोबर
सो पैसे देऊन जो आनंद मिळतोय ना तो या चित्रपटातून मिळतो.
बरोबर. सुयोग, मी तुला प्रश्न विचारतो. या चित्रपटामध्ये तुझे आणि रसिकाची केमिस्ट्री खरंच खूप सुंदर आहे, तुमचा रोमॅन्स सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने दिसलाय आम्हाला. पण या चित्रपटामध्ये तुझ्यासोबत एक मित्र आहे, तुमच्या दोघांचा रोमॅन्स सुद्धा आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने बघायला मिळतोय. साताराच्या सलमानपासून मी तो बघतोय. काय सांगशील या रोमॅन्स बद्दल?
सातारच्या सलमानमध्ये ब्रोमॅन्स तो वेगळं.
ऑफ स्क्रीन होता.
हा, काय सांगशील मग?
हा
आणि आता जे आहे ते आहे.
नाही, चांगला आहे. ब्रोमॅन्स म्हणजे कसं आहे,
हा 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 नाही, हे हा चांगला आहे.
नाही, चांगला आहे हा, म्हणजे आहे चांगला
हा म्हणजे काहीतरी आहे आहे.
चांगला म्हणजे मला काय वाटलं की तो बाल्याचा आणि माझा ब्रोमॅन्स म्हणत होता की काय सातारच्या सलमान मधला.
म्हणजे
नाही नाही, तुमचाच.
तू आता अजून वेगवेगळी नावं स्वतःला जोडून घेऊ नकोस माझ्याबद्दल आता.
हा हा
बर नाही, कसं आहे की सगळ्यात मोठा बदल हा होता की सातारच्या सलमानच्या सेटवरती जसे Hemant Dhome दिग्दर्शक जसे असायचे तसं इथे नव्हतं. इथे असे हे इथे चिल करायचं, एकदम मस्त बसायचं, काय सीन आहे दाखव.
हा हा
नाहीतर याच्या म्हणजे आधीच्या सेटवर असं होतं की चल रे चल रे लवकर चल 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 लाईट चालला रे वगैरे, हे सगळं व्हायचं.
हा हा
इथे हे नव्हतं होत. इथे गंमत मजा मस्ती खूप छान चालायची. आणि त्याला कसं आहे की एरवी पण ऑफ स्क्रीन पण जेवढी काही त्याची माझ्या विरोधात जी काही भडास काढायची आहे त्याला, ती त्यांनी स्क्रीनवर काढली आहे.
हा
टपल्या मार, लाताच मार, शिव्या दे.
हे आहे का खरं?
खरं आहे काय? म्हणजे
काय
नाही.
खरं आहे काय?
मी अतिशय प्रेमळ माणूस आहे, कोणालाही कधीही त्रास देत नाही. विचार रसिकाला अत्यंत प्रेमळ. Anuja काय
हसते बघ ती.
नाही, मी त्या दोघींकडे पण येणार आहे. तुमच्या दोघींना पण हा सेम प्रश्न आहे यानंतर.
काय ब्रोमॅन्स?
आमचा सिसमॅन्स नाही आहे पण
ब्रोमॅन्सच्या संदर्भात नाही. मी Anuja, हा
सिमॅन्स
सिसमॅन्स.
Anuja तुला विचारतो, तू हेमंतदादासोबत स्क्रीन शेअर करते, खूप सुंदर गाणं झालं तुमच्या दोघांचं, काय सांगशील हेमंतदादाबद्दल?
आज मला असं वाटतंय की
किती वर्ष रे? 16 वर्ष.
जीवन गौरव.
16 वर्ष
2008 पासून आम्ही एकमेकांना ओळखतो. सो जास्त झाले.
जास्त, 2006.
2006. हो, 2006. So we go a long way back आणि आम्ही एका नाट्यसंस्थेत एकत्र होतो, त्यामुळे आम्ही खूप धमाल केली आहे. आम्ही काही नाटकं एकत्र केली, ते कमर्शियल नाटक केले आम्ही शोभायात्रा नावाचं, जिथे आम्ही हेच करायचो, काही वेगळं करायचो नाही, हेच करायचो. सो मला काही वेगळं वाटलं नाही. उलट इनफॅक्ट एवढ्या वर्षानंतर आम्ही परत एकत्र काम करतोय हेच खूप म्हणजे मला छान वाटलं की वर्ल्ड is small आपण म्हणतो ना, world is round and world is small, की शेवटी तुम्ही काही काही त्याच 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 लोकांना भेटता जी तुमच्याशी खूप आधीपासून जोडलेली असतात.
बरोबर. बरोबर.
सो खूप धमाल केली आम्ही. अगेन सेम, म्हणजे गाणं झालं, आता तुझ्या गाण्याच्या प्रश्नाकडे येते. त्याच्या रिहर्सलमध्ये आम्ही लोटपोट हसून वेडे झालोय की आम्ही हे करायचंय, म्हणजे सेम ऑफकोर्स ते गाणं इतकं जुनं आहे, आपण इतक्या वेळा पाहिलंय, पण ते जेव्हा स्वतः आपण करायची वेळ येते तेव्हा खूप फनी वाटतं.
बरोबर. हो हो.
आणि आम्ही खूप 2-3 दिवस रिहर्सल केली, पण काही काही वेळेला असं झालं की जिथे आम्ही गार्डनमध्ये ॲक्च्युली शूट केलं तिकडे बऱ्याच स्टेप बदलल्या पण गेल्या, कारण जागा वेगळी, लाईट इथे असं आहे, कारण पूर्ण दिवसभरात आम्ही एका दिवसात ते गाणं शूट केलेलं आहे. सो धमाल करत करतच शूट केलं, हसत हसतच शूट केलं.
रसिका, तुला प्रश्न विचारतो, या चित्रपटामध्ये ना दोन अतरंगी कलाकार आहेत आणि भयंकर अतरंगी, जे चेहऱ्याने जरी असे वाटलं ना की अरे किती यार साधा माणूस, दोन अतरंगी कलाकार आहेत.
हो.
खरं खरं सांग, सेटवर कधी तुझ्यासोबत प्रँक वगैरे झाला आहे का, किंवा रॅगिंग वगैरे काय झाली आहे का, दोघं मित्रांनी घेतली आहे का?
नाही नाही, ऑनेस्टली असं अजिबात काही नाही झालंय. त्यांनी नाही प्रँक केले माझ्यासोबत. आणि खरं सांगायचं तर प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये आम्ही साधारण एकमेकांचे खेचतोच आहे, पण मला ना जेन्युइनली जरा बरं बोलायचं आहे या दोघांबाबतीत एका तरी इंटरव्ह्यूमध्ये.
जेन्युइनली बरं बोलायचं.
बरं आहे,
सो हां, सो जरा I will do that.
Good initiative.
Tu हेमंतबद्दल विचारलं सुरुवातीला सगळ्यांनाच, तर मला हे सांगायचं आहे की खरं तर माझ्या आयुष्यातला सिनेमातला पहिला ब्रेक मला हेमंत आणि सोनाली कुलकर्णी या दोघांमुळे मिळाला. म्हणजे पोस्टर गर्लमध्ये मी जी लावणी केली ती मी ह्या दोघांनी माझं नाव तिकडे सांगितलं म्हणून केली.
बरोबर.
मला आवडलेला माझ्या आयुष्यातला सर्वात पहिला फिल्मचा दिग्दर्शक हा होता, बघतोस काय मुजराकरमध्ये. त्यामुळे there is a lot of work connection as well. आणि एक मला हेमंतची गोष्ट फार आवडते की तो कामाने किंवा कामाच्या अनुभवाने आमच्यापेक्षा खरं तर फार मोठा आहे, पण तरी आम्ही काही त्याची मस्ती केली किंवा त्याच्याबद्दल काही मज्जा केली तर तो तेवढ्याच स्पोर्टिंगली घेतो. He is never की you know की नाही नाही असं बोलायचं नाही मला किंवा असं माझ्याबद्दल कसं बोलल्या गेलं. त्यामुळे मला असं वाटतं की तो माणूस म्हणून पण आणि कलाकार म्हणून पण मला प्रचंड आवडतो. सो मला <laughs> हे मला बोलायचं होतं सुयोगबद्दल. <laughs> अरे बोलणार
चांगलं बोल यार प्लीज.
हा,
हो, चांगलं बोलणार.
चांगलं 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 आहे बघ, चांगलं चांगलं.
हां
नाही
चांगलं चांगलं चांगलं.
हां.
ती म्हणाली आधीच की ह्या इंटरव्ह्यू मध्ये मी चांगलं बोलणार.
डेफिनेटली सुयोग सोबत पण, हा सुयोग सोबत पण माझी अनेक वर्षाची मैत्री आहे आता, आणि कदाचित म्हणजे ऑन पेपर ती 7-8 वर्ष असेल, पण असं वाटतं की आम्ही खूप आधीपासूनच ओळखतो एकमेकांना.
हा,
कधी असं वाटलंच नाही की मैत्री नव्हतीच. We were roommates before आणि मला माहिती आहे की तो मुलगा प्रचंड सिन्सिअर आहे, त्यामुळे त्याचं कुठलंही काम आलं, त्याला कुठलाही नवीन काम मिळालं, नवीन रोल मिळाला तर मला वाटतं की 1% किंवा अर्धा पर्सेंट मला जास्त आनंद असतो की त्याला छान काम मिळालं, कारण की मला गॅरंटी असते की तो खूप सिन्सिअर आणि खूप छान ते करणार आहे.
बरोबर, चांगल्या पद्धतीने ते काम करेल.
आणि याही चित्रपटात या दोघांनी मस्ती तर केलीच, पण I have seen both of them working for a scene and actually rehearsing for it properly, आणि मग त्याच्यानंतर ॲक्शन म्हटलं जे काय मज्जा व्हायची ती व्हायची, पण अर्थात त्याचा जो बेस बनवायचा आहे ते दोघं व्यवस्थित रिहर्स करायचं.
हा, बरोबर. खरंच खूप सुंदर उत्तर आहे. त्यांनी घेतला म्हणजे सुटकेचा निश्वास घेतला त्यांनी. आता मी तुझ्याकडे येतो. अशोक दादांचं आणि अशोक मामांचं आणि तुझं नातं खूप जुनं, आम्ही सगळ्यांनी ऑन स्क्रीन सुद्धा बघितलं, ऑफ स्क्रीन सुद्धा बघितलंय. मामांच्याच गाण्यावर एक वेगळा टच देऊन थोड्या वेगळ्या अंदाजामध्ये ते या चित्रपटामध्ये आम्हाला भेटीस येणार आहे. काय सांगशील तेव्हाची सेटवरची धमाल आणि काय डोक्यामध्ये विचार होतो? कारण का एका लेजंडचं गाणं आपण जसं तसं बोलण्यापेक्षा जेवढं आपल्याला शक्य होतं तेवढं आपण करण्याचा प्रयत्न करतो. काय सांगशील त्याबद्दल?
मला जेव्हा श्रेयस म्हणाला की आपण अशा पद्धतीचं गाणं रिक्रिएट करायचं आहे, तेव्हा मी त्याला आधी असं म्हणलं की मला असं वाटतंय नको, काहीतरी नवं वेगळं शोधूया का.
नको.
तर तो म्हणाला की नाही अरे, ते सिच्युएशन अशी आहे, त्या मुलाच्या डोक्यात हे आलं तर काय मजा येईल माहितीये का. आणि त्याची रिहर्सल केली. ते जेव्हा आम्ही बघितलं ना सिनेमात ज्या पोझिशनला येतं, तेव्हा असं झालं की हा, श्रेयस म्हणत होता ते करेक्ट आहे, की आता त्याची धमाल येते.
हा, हो,
आणि म्हणजे हा विषयच नव्हता की ते गाणं आपण चांगलं करू का आधीपेक्षा, एवढाच प्रयत्न होता की त्या गाण्याची चेष्टा होणार नाही आपल्याकडून आणि अशोक मामांना किंवा किशोरीताईंना असं वाटणार नाही की या पोरांनी मस्करी केली किंवा प्रेक्षकांना सुद्धा असं वाटता कामा नये, कारण प्रेक्षकांच्या खूप जवळचं गाणं आहे ते.
बरोबर, मस्करी केली, बरोबर, हो हो, अगदीच.
म्हणजे आपल्याकडे रोमॅन्टिक गाणं आणि गार्डन मधलं गाणं म्हणल्यावरती हृदयी वसंत फुलताना आणि अगं हेमा
प्रत्येक प्रत्येक कार्यक्रमामध्ये गाणं वाजतच वाजतं, मग ते हळद असू द्या किंवा अजून दुसरं काय असू द्या.
ही दोन गाणी आहेतच. त्यामुळे खूप जबाबदारी होती आणि मी खात्रीशीररित्या सांगतो की चित्रपटामध्ये ते ज्या पद्धतीने येतं तर ते खूप छान पद्धतीने चित्रपट पुढे नेण्यासाठी म्हणून येतं. ते काही एक गिमिक किंवा एक आयटम आहे अशातला भाग नाही आहे.
बरोबर.
आणि याचं खरं तर क्रेडिट श्रेयसला जातं, कोरिओग्राफर सुजित कुमारला जातं की त्यांनी ते इतक्या छान पद्धतीने आमच्याकडनं करून घेतलं आणि अनुजाने सुद्धा मला कम्फर्टेबल केलं. खरं तर मी खरं तर माहितीये का नाचतो, पण मला ना आजूबाजूला कम्फर्टेबल लोक लागतात, बहुतेक मी कॉन्शियस होतो.
<laughs> हा.
आणि सुजितलाही हे चांगलंच माहिती आहे. सुजितनी माझ्याबरोबर आधी मी जे काही नाचलोय सिनेमात ते सगळं सुजितनी कोरिओग्राफ केलेलं आहे आजपर्यंत. आणि मला जेव्हा कळलं की सुजित करतोय, म्हटलं हा हा हे होईल होईल. मग बरोबर सुयोग आणि Anuja आहेत, तर मी म्हटलं की हा होईल होईल, काही टेन्शन नाही, यांच्यासमोर काही इनिबिशन्स नाहीत की आता बापरे असं केलं तर काय होईल वगैरे.
बरोबर. काय होईल, काय बोलतील.
आणि हा ते काही नाहीये, उलट ते अरे तसं नाहीये असं कर वगैरे असं करणारी माणसं आहेत.
हा. हा.
तर मजा खूप आली, आम्ही खूप खरंच खूप धमाल केली सेटवरती. हेच गाणं काय दुसरी पण गाणी आम्ही एन्जॉय करत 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 होतो. रसिकासोबत तसं काही अगदी रसिकाच्या मागे मी एकदा नाचतोय वगैरे असं
आपलं
हा.
आमचं काहीतरी आहे, पण धमाल आली, धमाल आली. या सगळ्यांसोबत काम करताना खूप धमाल आली.
सुयोग, तू काय सांगशील? दादा जो पहिला प्रश्न केला की फकाट एक वेगळीच कन्सेप्ट आहे, स्टोरी खरंच खूप सुंदर आहे, गिमिक पद्धतीने ती आमच्यासमोर आता मांडण्यात सुद्धा आली आहे. तुझ्या नजरेतून फकाट काय आहे?
फकाट म्हणजे ॲक्च्युली अशी कॉन्सेप्ट मी ह्याच्या आधी ऐकली नव्हती, ना हिंदीमध्ये ऐकली होती ना मराठीमध्ये अशी कधी झाली असं मी कधी ऐकलंच नव्हतं की दोन अशी मुलं असतात आणि ते LOC आणि पाकिस्तान वगैरे, म्हणजे इतकं इंटरेस्टिंग येते की पहिल्यांदाच आणि अशा पद्धतीनं म्हणजे एवढा सिरियस टॉपिक या पद्धतीनं तो हँडल केलेला आहे, हे पहिल्यांदाच घडतं आहे.
हो.
सो एक म्हणजे मला जेन्युअनली खूप छान वाटतं की मी या प्रोजेक्टचा एक भाग आहे. सो फकाट पहिल्यांदा जेव्हा मी स्टोरी ऐकली तेव्हा I was blown की म्हणजे एक तर त्यांनी श्रेयसनी ऑफिसमध्ये बोलवून मला एका त्या ऑफिसच्या वरती एक त्याचं हे आहे लॅडर आहे, शिडीवरती बसून आम्हाला ते सगळं ऐकवलं होतं.
नाही, मी सरते शेवटी हा प्रश्न मी विचारणारच होतो. आज गेल्या काही महिन्यामध्ये मराठी चित्रपटांना स्क्रीन्स मिळत नाही आहेत. अनेक दिग्दर्शक, अनेक निर्मात्या दोघांमध्ये खूप सारे क्लॅशेस सुरू आहेत आणि खूप सारे कॉन्ट्रोवर्सी सुरू आहेत आणि या त्या निमित्ताने का माहिती नाही पण अनेक चित्रपटांच्या डेटसुद्धा पुढे गेल्या. ॲज अ दिग्दर्शक, लेखक म्हणून तू काय या गोष्टीला कसा घेतोस आणि ॲज अ कलाकार म्हणून तुम्ही या सगळ्या परिस्थितीकडे कसं बघता?
मला असं वाटतं की दिग्दर्शक आणि निर्मात्यांमधले क्लॅश याच्याबद्दल तर आम्ही नेहमीच ऐकत असतो. ते कशामुळे होतात माहितीये का? निर्मात्याला बऱ्याचदा आपल्या क्षेत्रामध्ये काहीतरी वेगळ्या गोष्टी सांगून चित्रपट बनवायला कन्व्हिन्स केलं जातं.
बरोबर.
म्हणजे तो त्याचे जे काही हक्काचे कष्टाचे पैसे ते एका दिग्दर्शकाचं ऐकून त्या चित्रपटावर लावतो, परंतु त्याला हे कळत नाही की आता हे वसूल कसे करायचे, म्हणजे हा चित्रपट कोणाला जाऊन विकायचा, कोणाला जाऊन भेटायचं.
बरोबर.
बऱ्याचदा जेन्युइन निर्माते पुन्हा या चित्रपटसृष्टीकडे वळत नाही. त्याचं कारण असं की त्यांना फसवलं जातं. म्हणजे मल्याळम इंडस्ट्रीमध्ये निर्मात्यांची एक असोसिएशन आहे, तिथं नवीन निर्माता म्हणजे तू जर उद्या असं म्हणालास की मला एक मल्याळम सिनेमा प्रोड्यूस करायचा आहे, तर तिथे त्यांच्या चित्रपट महामंडळामध्ये तुला बोलवलं जातं, तुला बसवलं जातं आणि तुला रेट कार्ड समजवलं जातं.
बरोबर. प्रोड्यूस करायचं.
लाईट बॉय एवढे पैसे घेतो, मेकअप मन एवढे पैसे घेतो, Anuja Sathela एवढे पैसे द्यायचे, Suyog Gorhela एवढेच द्यायचे, Rasika Sunilनी जर एवढे मागितले तर द्यायचे नाही कारण आम्ही एवढेच देतो.
ओके.
सो त्यामुळे होतं असं ना की ते सगळे निर्माते एकत्र असतात, त्यांच्यामध्ये एवढी युनिटी आहे, ते मिळून चित्रपट बनवतात, ते मिळून चित्रपट विकतात. सो ही युनिटी आपल्याकडे कुठेतरी कमी आहे. म्हणजे आज भाऊराव जेव्हा TDM साठी रडतो की मला माझे 3.5 करोड गेले, त्याच्या डोळ्यात अश्रू आहेत, तेव्हा आपल्याला त्याच्याबद्दल काही वाटत नाही. आपल्या लोकांना, आपले लोक त्याच्यात असे असतात कशाला मग ना आणायचं एकत्र वगैरे. म्हणजे इथं बसून बोलणं खूप सोपं आहे.
बरोबर.
भाऊरावचं आत्ता जे काही होत असेल ते त्याचं त्यालाच माहिती.
माहिती आहे.
कोणाही बाबतीत असा प्रकार होऊ नये आणि ते होण्यासाठी आपण एकच गोष्ट केली पाहिजे, आपण शक्य तितका चांगला कंटेंट बनवला पाहिजे, शक्य तितकं लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला पाहिजे, चांगलं चांगलं काम करत राहायला पाहिजे.
बरोबर. तुम्ही काय सांगाल, तुम्ही तिघं या जी आता परिस्थिती सुरू आहे त्या परिस्थितीकडे कशा पद्धतीने बघता? अनुजा?
मी म्हणेन हा विषय खूप म्हणजे साधा नाही आहे. 5 मिनिटात 2 मिनिटात काहीतरी आपण त्याच्याबद्दल बोललो, तर्क मांडले, ओपिनियन मांडली, इतकं सोपं नाही आहे ते. मला असं वाटतं की कुठेतरी प्रेक्षकांनी सुद्धा जबाबदारीने थोडंसं वागायला हवं की मराठी सिनेमा आलाय तर कोणी बघायला जात नाही, मग बघायला जात नाही तर बिझनेस होत नाही, बिझनेस होत नाही तर थिएटरवाले म्हणतात मग आम्ही कशाला घाटातला सौदा करू. सो म्हणजे हे सगळं it's a vicious cycle की कदाचित चांगले सिनेमे येत नाहीत म्हणूनही प्रेक्षक जात नाही, पण जे त्याच्यामध्ये असं होतं ना की कोलॅटरल डॅमेज जे होतं ना की खरंच काही काही चांगले असतात पण त्यालाही जात नाही लोक.
बरोबर.
सो I think एक खूप कॉम्प्लिकेटेड प्रॉब्लेम आहे हा, विशेष सायकल आहे जे कुठेतरी कुणाला तरी ब्रेक नक्की करावं लागेल. आता ती एक्झॅक्टली कोणी कसं करायचं हे आपण नाही सांगू शकत.
रसिका, तू काय सांगशील या संदर्भात?
मग तू कलाकार म्हणून विचारलंस त्यामुळे मी थोडंसं क्रिएटिव्हली मला जे सांगता येईल ते सांगेन की साधारण आपण एक इंडस्ट्री म्हणून जर का आपल्याला माहिती आहे की एखादा माणूस एखाद्या विषयावर सिनेमा करतोय किंवा ते प्रोसेस आता चालू आहे किंवा घडते, तर मला बाकीच्या लोकांनी सेम गोष्टीवर मी चित्रपट करतो आता आणि मग कदाचित मग त्याच्यापेक्षा बेटर करतो किंवा नाही, ही कॉम्पिटिशन नको.
बरोबर.
म्हणजे कॉम्पिटिशन असायला पाहिजे पण ती इंडस्ट्रीला पुढे नेलं पाहिजे, पण अशा दृष्टीची कॉम्पिटिशन असली पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं कलाकार म्हणून सध्या मी एवढंच सांगू शकेन.
सुयोग?
नाही, मलाही तर ह्यांनी सगळेच तसे मुद्दे कव्हर केलेत, पण माझं एक म्हणणं आहे की आजकाल आपल्याकडे प्रॉडक्ट न बघताच ठरवतात, ते नको करायला. ॲटलिस्ट तुम्ही बघा, आवडलं तर चांगलीच गोष्ट आहे, नाही आवडलं तर आम्ही शिव्या खायला आहोत, आम्ही कुठे पळून नाही जाणार, पण ॲटलिस्ट तुम्ही बघा, एक चान्स तर द्या प्रूफ करायचा किंवा कशी आहे, झाली कशी फिल्म. तुम्ही ट्रेलर बघून किंवा तुम्ही बघितली तर चार तुमच्या मित्रांनी तुम्हाला विचारतात तुम्हाला कशी आहे कशी आहे. आता फिल्म आवडणं न आवडणं हा प्रत्येकाचा, म्हणजे एखादी फिल्म तुम्हाला आवडू शकते, याला नाही आवडू शकत, किंवा ह्याला जी आवडेल ती हिला नाही आवडणार.
परस्पर संदर्भ, हा बरोबर.
पण एका व्यक्तीच्या मतावरती तुम्ही म्हणजे पूर्णच त्या फिल्मला फ्लॉप ठरवतात किंवा वाईट ठरवतात. असे खूप सारे सिनेमे आहेत आपल्याकडे जे आपण नंतर टीव्हीवर लागल्यावर बघतो, अरे भारी फिल्म आहे यार, मग तेव्हा असं अरे जायला पाहिजे होतं यार.
हो.
पण मग ते तेव्हाच जर तुम्ही गेला असतात, आणि मराठी फिल्मचे तिकीट्स पण एवढे काही असे, आता पठाणचे हजार हजार रुपयाला एक तिकीट होतं, ते बघायला जात आहेत लोक.
मी ज्या शोला गेलो होतो त्याला 2200 रुपये तिकीट काढून लोक आले होते.
केरला स्टोरी चित्रपट PVR 1500
आत्ता
एक्झॅक्टली.
1500 PVR ला.
म्हणजे काय बोलायचं आता मग त्या विषयावर बोलायचं नाही म्हणून ठीक आहे.
हां, म्हणजे आता आपले इथे 300 आणि 200 रुपयाचं तिकीट आहे, तेवढं तर तुम्ही स्पेअर करूच शकता.
त्याच्या let's not go there.
आणि असंही नाही की तिथे जाऊन तुम्हाला टॉर्चर होणार आहे काहीतरी. तुम्ही ॲटलिस्ट फिल्म बघा आणि मग ठरवा वाईट आहे चांगली आहे.
बरोबर.
सो हा माझा मेन मुद्दा आहे की, आणि आणखी एक रिक्वेस्ट की फिल्म रिलीज झाल्या झाल्या त्या पहिल्या आठवड्यामध्ये जर तुम्ही बघितली, जसं अनुजा म्हणाली की थिएटर ओनर्सचा जो बिझनेस आहे तो पण सस्टेन होईल. पहिल्या वीकमध्ये जर तिकीट्स आलेत, काही वर्दळ त्यांना दिसली तर तो नेक्स्ट वीकपर्यंत जाईल.
बरोबर,
म्हणजे मग माउथ पब्लिसिटीचं जे काही पसरतं मग लोक येतात.
फायदा होतो.
खूपदा असं होतं की फिल्म चांगली असते, माउथ पब्लिसिटी होते, पण तोपर्यंत फिल्म निघून जाते.
निघून जाते.
सो खूप सारे प्रॉब्लेम्स आहे. असं जसं सगळे म्हणतो की एका ह्याच्यात असं सॉल्व्ह होणार नाही आहे की हाच एक लूप होल आहे आणि तो काढला की लगेच सगळं सुरळीत होईल, असं नाही.
नाही, आणि बॉटम लाईन ही आहे की प्रेक्षकांना दोष नाही देऊ शकत आपण. प्रेक्षकांच्या जीवावर आपलं काम चाललेलं आहे.
बरोबर.
सो प्रेक्षकांना हा हक्क आहेच ठरवण्याचा की हे मी बघायचं का नाही. आपण लादू नाही शकत कोणावर की हे बघायचा उद्या जा वगैरे. आणि माझ्या मते आता आजूबाजूला ज्या परिस्थितीची महागाई वाढलेली आहे, जी काही म्हणजे आता एका कुटुंबाला घेऊन जायचं तू मल्टिप्लेक्सला म्हणजे जवळपास 2,500-3,000 रुपये गेले.
2000 रुपये जास्त.
हा, पार्किंग आलं तुझं
हो,
तिथलं पॉपकॉर्न 250 रुपयाचं असतं.
100-200 रुपयाचं, पॉपकॉर्न, पेप्सी, पाणी घ्यायचं, सामोसा घेतला तो 100 रुपयाला आहे.
100 रुपये. हो, अगदीच.
म्हणजे हे सगळं मराठी प्रेक्षकाला, मी असं नाही म्हणत की गरीब किंवा ह्या दृष्टीने, हे माझ्यासारख्याला पण नाही परवडू शकत. मी या चित्रपट सृष्टीत आहे, पण मी जाऊन दर शुक्रवारी नाही सिनेमा बघत, शक्य होत नाही, कदाचित आपल्या कामांमधनं शक्य होत नाही आणि खरोखर कदाचित परवडूही शकत नाही. सो मला असं वाटतं की हे परत सगळे म्हणतायत तसं ते एकात एक गुंतलेलं आहे.
खूप गुंतलेलं आहे.
प्रेक्षकच येत नाहीत असंही म्हणून चालणार नाही.
बरोबर.
सिनेमावाले सिनेमे लावतच नाही असंही म्हणून चालणार नाही, ते खूप एकात एक आहे आणि ते चित्र बदलेल याची मला खात्री आहे. मराठी चित्रपटसृष्टी ऑलवेज या फेजमधनं गेलेली आहे. मग श्वास येतो, सैराट येतो, झिम्मा पावनखिंड येतो, हे होत राहतं.
हो हो.
म्हणजे हे होत राहणार. एक वेळ येतो की एक मोठा लल पिरियड जातो आणि मग एक वेळ येतो आणि 70 करोड असं होतं आपलं. म्हणजे हे पोटेन्शियल मराठी प्रेक्षकांच्या याच्यात आहे. म्हणजे महाराष्ट्रात एवढा प्रेक्षक वर्ग आहे जो 70 करोड 100 करोड सिनेमाचा व्यवसाय करू शकतो आणि तो हक्काचा प्रेक्षक आहे.
कमवून देऊ शकतो, हो, व्यवसाय करून देऊ शकतो.
तर मला असं वाटतं ह्या प्रेक्षकांना थिएटरमध्ये आणण्यासाठी काय चाललं, कशामुळे चाललं, हे सगळ्याचा विचार आम्ही सुद्धा करायला पाहिजे.
बरोबर. सरते शेवटी जाता आता प्रेक्षकांना काय सांगाल, काय फकाट बघावा? आणि फक्त ज्या आता सगळे तुम्ही बोलत असेल पूर्णपणे एंटरटेनमेंट चित्रपट आहे, तर एकदा जाता त्या प्रेक्षकांना ॲड्रेस काय कराल किंवा भाई बघाच असं आहे.
धमाल आहे रे,
मला असं वाटतं हा धमाल आहे.
हां
आता आपण
धमाल आहे.
हां
फार सिरियस बोललो,
हा,
हां,
एवढं काही सिरियस वातावरण नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
खूप धमाल आहे.
हा.
याच्या उलट आहे, एक्झॅक्ट उलट आहे याच्या.
आणि मी तर म्हणेन ना, आपल्याला जे सिनेमे म्हणजे ज्याच्यावर आपण लहानाचे मोठे झालोय ना, बनवा बनवी, नवरा माझा नवसाचा, किंवा आता हे पती माझा करोडपती, आता अशा पद्धतीचे सिनेमे आपण सगळ्यांनी एन्जॉय केले आणि कुठेतरी त्या पद्धतीचे सिनेमा मागे पडला.
हां, बरोबर.
मी असं म्हणेन की फकाट थोडाफार त्याच्या जवळपास जाणारा सिनेमा आहे.
चलो, चांगलं. खरंच खरंच खूप मजा आली तुमच्या सगळ्यांसोबत बोलताना.